विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Spardha Pariksha Margadarshakवर. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, D M E आरच्या मेरिट लिस्ट अजूनपर्यंत लागलेल्या नाही. सर्वांना बघा याचाच वेट आहे की D M E आरच्या मेरिट लिस्ट कधी लागते. फक्त लायब्ररीची जी आहे ती मेरिट लिस्ट लागलेली आहे या ठिकाणी तेरा तारखेला आणि त्यानंतर सतरा अठरा दिवस उलटून गेलेले आहे. तर याचा बघा माहिती मिळवण्यासाठी D M E आरचा जो या ठिकाणी हेल्पिंग नंबर आहे त्यावर आपण कॉन्टॅक्ट करून बघितला आणि त्यावर कॉन्टॅक्ट केल्यानंतर बघा त्यांनी काय इन्फॉर्मेशन सांगितली. तर हा जो नंबर आहे बघा स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे नंबर, तो D M E आरचा हेल्पिंग नंबर आहे. तर त्यावर आपण कॉल करून बघितला. तर कॉल केल्यानंतर बघा त्यांनी कॉल रिसीव देखील केला आणि त्यावर त्यांनी सांगितले, त्यांना आपण प्रश्न विचारला की D M E आरचा रिझल्ट जो आहे तो कधीपर्यंत पब्लिश होऊ शकतो. तर त्यांनी बघा सांगितलेले आहे की त्यावर जे आहे ते वर्किंग चालू आहे, काम चालू आहे. जसं पूर्ण काम कंप्लीट होईल तसं तुमच्या मेरिट लिस्ट जे आहे ते त्या ठिकाणी साईटवर अपलोड करण्यात येणार आहे. आणि त्यातच त्यांनी एक गोष्ट आणखीन ॲड करून सांगितली आहे की या ठिकाणी इलेक्शनचा परिणाम देखील रिझल्टवर होऊ शकतो. तर त्यांना मी असे विचारले की या एक दोन दिवसात रिझल्ट येऊ शकतो का, तर त्यावर त्यांनी सांगितले की बघा इलेक्शनचा प्रभाव पडू शकतो, इलेक्शनमुळे रिझल्ट जो आहे तो थोडाफार यामध्ये लेट येऊ शकतो. तर त्यामुळे बघा अपेक्षा करणे थोडेफार या ठिकाणी रिस्की आहे. या ठिकाणी रिझल्ट दोन दिवसात देखील येऊ शकतो आणि पंधरा वीस दिवस लेट देखील होऊ शकतो. तो इलेक्शन तर बघा विद्यार्थी मित्रांनो, हा जो नंबर आहे या नंबरवर तुम्ही देखील कॉल करून बघा आणि त्यांचा काय रिप्लाय येतो ते या ठिकाणी समजून घ्या.
रिझल्ट जो आहे तो थोडाफार यामध्ये लेट येऊ शकतो. तर त्यामुळे बघा अपेक्षा करणे थोडेफार या ठिकाणी रिस्की आहे. या ठिकाणी रिझल्ट दोन दिवसात देखील येऊ शकतो आणि पंधरा वीस दिवस लेट देखील होऊ शकतो.
तर जास्तीत जास्त लोकांनी यावर कॉल करून विचारण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून या ठिकाणी जेवढे जास्त कॉल जातील तेवढे लवकर त्यांनी रिझल्ट लावण्याचा प्रयत्न नक्की करेल.